गुड मॉर्निंग मित्रांनो. सकाळचे सहा वाजलेत, पण थंडी पडत असल्यामुळे बघा रोडावर कोणी दिसतंय का? एखादा माणूस अंधारात येताना दिसतोय. शांतता एकदम, फक्त पक्षी जागे झालेत आता. <laughs> कुत्रे पण आपापल्या गलीत पहारा देत आहे. दूरवर बघा, शहर एकदम शांत गाढ झोपेत आहे. अशी शांतता की जसं कोणीही जागेच नाही, जसं काही गारवा एकदम. दूरवर ते विमानाचं लाईट दिसतंय. म्हणजे सूर्य जेव्हा उगेल तेव्हा सगळे जीव उठतील त्याच्या उन्हाच्या कोवळ्या उन्हाच्या तापाने किंवा गरम उष्णतेने, त्या कोवड्या कोवड्या उन्हाने सगळे आपले हळूहळू हळूहळू घरातून पक्षी पण घरट्यातून निघतील. फक्त आवाज येतोय थोडा कावड्या वगैरे यांचा, पण झोपलेत बिचारे आपल्या घरात. कसं शांत वाटतंय, कसं तपस्या करतायत सगळे जीव असं वाटतंय. अशी शांतता चांगली वाटते का? हो हो, चांगली वाटते, कारण आराम करण्याची गरज आहे जीवाला. आणि जीव पण, प्रत्येक जीव मतलबी असतो. जेव्हा काही गरमी वगैरे असली मस्त, किंवा बघ आता हा एक गाडीवाला जातोय, रिक्षावाला निघाला, सुरुवात झाली बरं. तिकडे एक जण तो येतोय, असं सुरुवात झाली आता. हळूहळू हळू सगळे उठतील, वाहनं चालतील. हा अंबरनाथ एरिया आला.
कानसईवरून मी हे व्हिडिओ टाकत असतो कधी कधी. वेगवेगळा एरिया असतो माझा, पण एक सांगायचं आहे की नाही, थोडी शांतता पण आपल्या आयुष्यात पाहिजे. कारण मन हे खूप धावपळ करून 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 थकलेलं असतं. शरीरच नाही, मनसुद्धा थकतं. त्याला पण एक आराम असतो. आणि ख सगळ्यात सीझनमध्ये हिवाळा चांगला वाटतो लोकांना, कारण स्वेटर वगैरे किंवा गरम वस्त्र पांघरायला. गरीब आपल्या गोधडीत झोपतो, पैसेवाले आपलं गरम महागडे वस्त्र वगैरे याच्यात झोपतात. आणि भिकारी वगैरे समजा त्यांना जागा नाही तर कुठे फुटपाथवर, कुठे रेल्वेच्या प्लॅटफॉर्मवर आपलं ते फाटकं वस्त्र ते घेऊन असे आपले आखडून अंगाला आपलं राहतात. माचीस भेटली तर ते थोडीशी धुनी करून आग पेटवून कागद वगैरे काही थोडंसं लाकडं काट्या काड्या वगैरे जाळून आपले जीवाचं संरक्षण करतात. बस, पण संरक्षण ते करतात कशाही पद्धतीने. मग ऊन तापायला लागलं की मग मस्त उन्हाचा शेक घेतात अंगावर आणि मग आपलं जीवन चालू करतात. बघा आता हा माणूस जातोय, हात बांधून वगैरे जातोय. बघा त्याला, दुसरा माणूस तो निघाला. बघा त्याचं चालणं बघा, हात ते बांधलेले आहेत. बघा तुम्ही, बघा कसे हात बांधलेले आहे ना. चालला बिचारा, पूर्ण तोंड बिंड झाकलेलं आहे. तर अशा प्रकारे मी हा व्हिडिओ टाकला आहे. आपल्याला आवडेल तर जरूर पाठवा. ओके, चला बाय.